तीळ, गूळ आणि थोडेसे शेंगदाणे भाजून टाकले. तीळ भाजून घेतले आणि गूळ अगोदर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले.
हे मी असे इथं तिळगुळाचे लाडू बनवून घेतले आणि केकचे बेस बनवून घेतले मी सकाळीच. आणि हे बघा, हे गिफ्ट आणले मी बायकांना हळदी कुंकुमना द्यायला. हे दोनचा सेट आहे काचेच्या भरण्या असे बॉक्समध्ये, खूप सुंदर आहे
सगळं. हे भांडे घासून वगैरे ठेवले, लाडू बनवले आत्ता. स्लाइस करून घेतले, एकसारखे हाफ केजीचे आहेत. आता मी एकसारखं क्रीम लावून आयसिंग करून घेणार आहे.
हे मी एकसारखं आयसिंग करून घेत आहे सगळ्या चारी केकला आणि सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देणार.
टाकायचं जस्ट नीट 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 वडा तुमच्याकडून काय घेऊ, असं घेऊ, छान वाटते का? असं प्लेन घेऊ, प्लेन घेऊ ना,
डबल
ठीक आहे अक्षर हां टाक वरून सोड,
काहीतरी वेगळं. डबल हे म्हणे.
डबल हे त्यामुळे म्हणजे ते ट्रान्सपरंट दिसत नाही, ते दिसत नाही मग ट्रान्सपरंट.
सेंटरमध्ये घे, ते विषय नव्हता आपला, काढा बाहेर घ्यायची थोडंसं म्हणजे अरे पूर्ण कव्हर करायचं ना आपल्याला. काय म्हटलं बाई तर
काय
असं घ्यायचं आपल्याला.
ते चांगलं वाटतं ना बॉर्डर.
ठीक आहे, जसं आले चांगलं
नीट.
अजून लास्ट आहे.
हे रात्री सगळं मी डेकोरेशन करून घेत आहे, कारण का दुसऱ्या दिवशी गडबड नको आहे म्हणून आदल्या दिवशी सगळं करत आहे मी. आम्ही दोघं तिघं मिळून करत आहेत सगळं. माझं केक वगैरे करून झालं, लाडू करून झाले आणि सगळं तयारी थोडीफार क करून घेतली आणि हे डेकोरेशन करून घेतलं आम्ही, म्हणजे उद्या गडबड होणार नाही आम्हाला.
तर मी तर आणि याच्यात थोडीशी शिमला पण आहे, टोमॅटो काढून ठेवले, लावले, आलू लावले इथं मी. आणि आता सकाळचे आठ वाजले, हे बघा फॉग पण आहे.
आणि थोडीशी शिमला मिर्च पण टाकणार मध्ये. आणि इथं मटर पोहे बनवले अनुला डब्यात द्यायला. आणि हे बघा, हे चार केक सेट झाले सगळे. थोडा दुपारून मग मी त्याला कटिंग करणार पेस्ट्री टाईप. आणि अनुला डब्यात पोहे दिले आणि सरप्राईज डब्यामध्ये त्याला केक दिलेला.
दहा पोहे आणि चहा पितो आम्ही. सकाळपासून खूप दमदम झाली, दगदग झाली. आता थोडंसं रिलॅक्स होतो आम्ही दोघं, मी अक्षत. हे बघा आमचा कार्टून कॅप लावून काय कॅप किती आता एवढी थंडी आहे का? हे बघा वातावरण आज चांगलं आहे, ऊन येते आज. मी वेदर बघूनच केलं होतं, म्हणजे आज ठेवलं होतं प्रोग्राम, वेदर बघूनच ठेवलं होतं आजचा प्रोग्राम मी. चांगलं झाले.
हे बघा, एक ढोकळा लावला इथं मी. आता दुसरा अजून एक ढोकळा लावायचा इथे याच्यामध्ये. आणि हे बघा, हे दुसरा ढोकळा इथं लावला मी, झाला आहे. आणि अक्षत आमचा बिचारा आलू मॅश करत आहे. चेहरा नीट कर अक्षत, चेहरा तर नीट कर बिचारा अक्षत मॅश करत आहे आलू, हो ना.
हम्म. हम्म. ढोकळा घ्यायचा.
इथं मी पावभाजीची तयारी करत आहे. बटर आणि थोडंसं तेल घातलं आणि टोमॅटो प्युरी करून घेतली. याच्यामध्ये लाल मिरची गरम पाण्यात भिजवली होती आणि ती मी टोमॅटोसोबत पेस्ट केली, त्यामुळे कलर पण छान आलेला. इथं कांदा वगैरे, कांदा अद्रक लसूणची पेस्ट करून टाकलं. त्यानंतर टोमॅटोची ग्रेव्ही केली, शिमला मिरची पण टाकली आणि साईडला इथं ढोकळ्याचं मी पाणी बनव बनवत आहे आंबट गोड. झाली भाजी इथं, थोडीशी अजून उकळायची पाच मिनिट. आणि हे बघा सगळं साफ वगैरे केले, ओटा वगैरे, हे ढोकळा असं करून ठेवले इथं आणि इथं. तर थोडंसं क्लीनअप केलं आणि माझे सगळं किचनचं झालं, स्वयंपाक वगैरे सगळा, देवपूजा वगैरे झाली. आणि आता मी एक्स्ट्रा बाहेरची तयारी करत आहे, म्हणजे सोफ्याचे कवर वगैरे किंवा असं थोडंसं क्लीनअप करत आहे. वेळ आहे कारण का फक्त साडे अकरा वाजले, सगळं माझं झालं टाईमच्या आत.
थोडं खराब आहे ना, अक्षतला सांगितलं होतं हे करायला, शेवटी माझाच हात रिकामा झाला, माझाच हात रिकामा झाला. फ्री झाल्यावर करायचं मी कर म्हणलं.
सगळीकडं मॅट वगैरे टाकून घेतलं आणि साईडला जी जागा आहे न टिपॉय आम्ही सेंटरमध्ये ठेवून दिला आणि साईडला इथे जागा रांगोळीसाठी ठेवली. तर मी तर रांगोळी का काढत आहे.
नांदेडवरनं सगळे आणली होती घरून आईकडनं. कलर इथं मिळत नाहीत कलर, आणि मिळाले तरी खूप महाग मिळतात. अशा औषधाच्या बॉटलमध्ये असे पन्नास पन्नास रुपयाला एक एक मिळतात.
आणि हे हे फायनल लुक असा दिसत आहे. सगळं ऑलमोस्ट डन झालं. आता पाव आणायचे फक्त. तर मी त्या दिवशी डीमार्टमध्ये पाव पाहिले होते, छान होते, सॉफ्ट होते आणि आपल्या साईडसारखे मोठे मोठे होते. तर मग मी पाहते तिथं असतील तर पाव घेऊन येते, नाहीतर मग मार्केटमधून आणावं लागेल मला. आणि अनुजचा आता टाईम चेंज झाला थंडी असल्यामुळे, अडीच वाजता तो येतोय. आता साडेबारा झालेत, साडेबारा पावणे एक झाले आता, हां पावणे एक झाले. तर मग मी जाऊन पाव घेऊन येते आणि उरलेलं मला अजून थोडंसं पुलाव करायचा. मी तांदूळ भिजत घातले, मग आल्यानंतर पुलाव करते. आणि आमच्यासाठी स्वयंपाक काहीच केलं नाही आज मी, ते पण करायचं आहे मला. शंकरला सकाळी सहा वाजताच गेले, ह्यांचं पण आज ऑडिट आहे.
त्यामुळे डब्बा नाही दिले, नको म्हणाले. खूप लवकर गेले सहा वाजता ऑफिसला. आणि सकाळी आम्ही पोहे खाल्ले. आता बघू, आता काहीतरी लावते आमच्यासाठी आणि बाकीचं तयारी करते सगळी. जाऊन येते मग मी चला डीमार्टला. केक आता मस्त सेट झाले. आता मी याचे ना हे असे कट करून घेते, असे पेस्ट्री करून घेते मी. हे बघा, मी अगोदर असे मार्क करून घेतले होते मी हे फुलं डिझाईन ठेवायसाठी. पेस्ट्री करून घेते कट. एक मिनिट. म्हणजे आता आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवता येते, आपल्याला सोपं जाते ना आपल्याला काढायला. हे इथं मी मसाला खिचडी बनवली आपली मराठी स्टाईलची. हॅलो हॅलो फ्रेंड्स, आता साडेचार वाजलेत. मी चार वाजता रेडी झाले. सगळं माझं तयारी आहे, ऑल सेट. आणि मी कशी दिसते मला सांगा. मी पैठणी साडी नेसली, तर मला सांगा मी कशी दिसते. आणि टाईम आहे अजून सगळ्यांना यायसाठी. तर सगळं झालं माझं रेडी. मला सांगा मी कशी दिसते, मला कमेंट करून सांगा. आणि मी पाच वाजता टाईम दिलेला आहे सगळ्यांना. मी वेळेच्या आधीच तयार झालेली आहे आणि सगळं माझं रेडी आहे. आणि आता कामवाली पण येत आहे, तिला मी सांगितलं होतं पाव वगैरे भाजायला भाजायसाठी येणार आहे ती पाच वाजता. आणि सगळं माझं रेडी आहे. छान वाटतं असं वेळ झाल्यानंतर, आणि ते वेगळाच कॉन्फिडन्स येतो आणि छान वाटतं की सगळंच झालं. म्हणजे माझं तयार होणं पण झालं, म्हणजे सगळा स्वयंपाक पण झाला, रांगोळी झाली, सगळं आवरून झालं. अनुजला स्कूलमधून घेऊन पण आले, त्याचं जेवण पण झालं आमचं सगळ्यांचं. तर सगळं वेळेत झालं, छान वाटतं. आणि चला मग आता नंतर आता येतील तोपर्यंत थोडीफार अजून तयारी करूया.
झालं की नाही पता लागलं मी एवढं हे केलं आणि रजतच आलं नाही अकॅडमीला गेला.
नाही, एक मिनिट, थांब थांब. हे बघा, हे असं डेकोरेशन झालं.
या नाही तसं नाही.
इथं मी चेअर ठेवून मग सगळ्यांना इथूनच हळदी कुंकू देणार. आणि अशी फायनली असं झाली रांगोळ आमची. आणि हे बघा, आमचे अनुज साहेब रेडी झाली. हे आमचे अक्षत साहेब, सकाळपासून खूप हेल्प झाली अक्षतची. आणि अनुज आल्यानंतर अनुजची, हो ना अनुज? आणि अनुज आल्यानंतर अनुजची हेल्प झाली है ना. Thank you.
थंडे हात.
थोडं साईडला हो. हे बघा काय चालू आहे, काय चालू आहे. चला आता येते आता ती.
मग हे काय?
हां, हळदी कुंकू, ते गजरा गजरा हे जे आहे ना व्हाईट, ते गजरा आणि हे बांगड्या ज्या राऊंडवाल्या आहेत.
नाही ते.
आणि
गजरा नंतर काढलीस का?
तेव्हाच काढले सगळे एकदाच.
आणि हे काय आहे?
नोटीस केलं मी
नाही नाही, ते मंगळसूत्र कानातले, ही नथ
ओ, मी मी
मी गजरा नोटीसच केली नाही.
तुला समजलंच नाही ते.
आता बघितलं होतं.
आणि इथं हळदी कुंकाचे ते डब्बे ठेवले. आणि भोगीचं ते असतं ना, मटर शेंगा वगैरे.
मटर जास्त आहे.
मग मला असं दाखवायचं होतं की ते गळ्यात एवढं मस्त झालं.
तुम्हाला एक
अरे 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 त्याच्या खाली त्याच्या खाली हा त्याच्या खाली न्यूज पेपर ठेवले मी, वेस्ट नको ना फूड म्हणून.
हो, न्यूजपेपर आहे.
आणि वरून वरीपर्यंत असं श- नाही, त्याच्या खाली नाही, ते ओरिजिनल शेंगा आहेत, ओरिजिनल गाजर आहे, म्हणजे पूर्ण त्या मटरच्या खाली.
ह्याच्या खाली पण न्यूजपेपर असेल ह्याच्यामध्ये. आणि फेक मटर आहे.
फेक मटर नाही रे, म्हणजे पूर्ण भरलेलं नाही, ते वेस्ट होते, मग ते ड्राय होऊन जातात ना.
हो.
हम्म. ठीक आहे, ओके. बिचारे माझे मुलं खूप हेल्प करतात मला प्रत्येक माझ्या म्हणजे किटी असो, फंक्शन असो, हो ना, हेल्प करतात.
हम्म.
अरे यार, बोलत राहिलं.
हां.
जास्त कोण करते कधी सांगत सांगितलं नाही.
जास्त दोघं पण हेल्प करतात, ज्याच्या ज्या म्हणजे ज्याच्या ज्याच्या ज्या परीनं होतं ते. तू तीन वाजता आलास तर तीनपर्यंत मला खूप हेल्प केला.
पण तरी.
डे परत ते पडलं होतं डेकोरेशनचं, ते करत परत त्याने लावला, रांगोळीचे कलर आणून दिला, नेऊन ठेवला, होणार आहे अक्षत.
हम्म.
आणि छोटे मोठे तो मनाला पाव आणतो, पण मीच नको म्हटलं, त्याला कळणार नाही. आणि अक्षत पण खूप हेल्प करतो, हो ना. Thank you.
हम्म.
म्हणून मला मुलीची कमी वाटत नाही. माझे दोन्ही मुलं जे आहेत ना, तर मुलाची पण कमी म्हणजे दोघांचेही रोल करतात, मुलाचं मुलीचं. त्यामुळे मला असं कधी वाटत नाही
मुलीचं कोण करते?
हम्म.
की मला मुलगी नाही म्हणून. असं काही नसतं की मुलगा मुलगी दोन्ही सेमच आहे. दोन्ही मुली तरी चालतात, दोन्ही मुलं तरी चालतात, मुलगा मुली तरी पण चालतात. त्यामुळे असं काही नाही, हो ना. मला तर कधी मुलीची कधी ज- कमी जाणवली नाही त्या दोघांमुळे.
हम्म.
हे सगळंच आहेत माझे दोघं, म्हणजे इमोशनल होतात मुलीसारखं, म्हणजे मागे मागे येतात, हेल्प करतात, समजून घेतात, सगळंच करतात मला. त्यामुळे मला खूप प्राऊड आहे माझ्या दोन्ही मुलांवर. सिरियसली बोलत आहे मी, मी असं दाखवत नाही कधी, पण फॅक्ट आहे हे.
हम्म.
का असं आतमध्ये बाहेरमध्ये बाहेरमध्ये?
जस्ट.
हां, तर thank you तुम्हाला दोघांना. तारीफ करत आहे मी, तारुला लाज वाटत तर जा बेटा साईड लावून.
यार, असं करतेस.
तर अं, पप्पा तर ऑफिसला आहेत, अं, शंकर तर ऑफिसमध्ये आहे, त्यांचं ऑडिट चालू आहे. तर अं, दोघांची खूप हेल्प झाली जास्त मला, हो ना.
हम्म.
आता अभ्यास कर बेटा, तुला खूप थोडा त्रास दिला मी, पण आता अभ्यास ठीक आहे.
ठीक.
चल,
चल.
बाय.
नंतर डायरेक्ट नाश्त्याला या. हे राहिलं माझं, ह्याच्यात लाडू टाकायचं, तर मी काय करत आहे, त्यामध्ये लाडू टाकते सगळे. हे असं झालं आपलं अं, लाडूचा पिटारा आणि हळदी कुंकाची अं, करंडे. हे असं आपलं रेडी आहे आपलं प्लेट हळदी कुंकाची. आणि हे नंतर लागलेले हे करते, हे इथेच ठेवते.
हम्म.
अरे काय बघायचं?
भाभी, लगाओ सब्जी.
हाँ, ये लेके जाओ उसका.
भाभी, उन, उनको भाभी घर.
मैं देख लूँ, जाओ. हाँ. चलो मैं ले- मैं देखे, चलो कर लो.
अरे लो ना.
तुम जाके ना उधर पाव रख के आओ. पाव हाँ, क्या बाकी इधर? बस
ये रख के आऊँ अभी? कौन से?
ये प्लेट देख के आओ दो. जाते जाते मैं मैं कर रही हूँ, तुम देख के आओ.
तो अभी तवा तो खाली हो गया.
अंकल जरा अच्छे से खींचे.
उधर.
आंटी आप आराम से खाना.
नहीं नहीं, बस बस बस.
सुनीता आप लो ना, आप ले लो, उधर बाद में लेट खाना है हम लोग.
अरे नहीं ना, अरे नहीं, पर फिर भी बहुत हो जाएगा हैवी. दो घंटे में कितनी भूख लग जाएगी अभी.
अरे लेट खा लो ना.
और इसमें ना एक्चुअली सलीना दो चीज़ें, एक तो ना पहले लेडीज कहीं बाहर नहीं जाती थी, ये पूरा मतलब उस बहाने सबके घर जाना, थोड़ा सा वो मिलना जुलना होता था.
लो ना आंटी.
सेकेंडली ये ना मतलब ऑस्पिशियस मानते हैं हमारे इसमें जितना दान करते थे ना, ये बेसिकली हल्दी कुंकू के दान देने का मतलब क्या है, वही कि देना है किसी को.
वही संक्रांत और वो सारी चीजों का पर्पस वही है.
हाँ, वही था.
हाँ.
वही जाते हैं, नहीं सारे ही आते हैं, not only.
Thank you so much.
अरे welcome.
बहुत अच्छा बना था सब, बहुत इंजॉय किया.
Thank you.
एक साथ.
खूप छान वाटलं, सगळ्यांना मज्जा आली आणि आम्ही कॅटवॉक वगैरे असं धम्माल केली, खूप जास्त मज्जा आली आणि सगळ्यांना आवडलं सगळं, सगळ्या मला पण खूप छान वाटलं. आणि
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous with attitude, in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work.
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
Tell 'em like it is. I can't hear you.
दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा.
Throw it up, throw it up.
आग सी रवानियां Yo, I know a lot of y'all wouldn't expect it. लेती गए अंगड़ाइयां.
Come on.
Yo, I'm the hottest girl around. ये जला दे दिलों में चिंगारियां.
Come on.
ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा, ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा, ये जलवा, ये जलवा, Fashion का है ये जलवा, ये जलवा.
No doubt. Come on, come on. That's right. For real.
हॅलो फ्रेंड्स, आता सात वाजलेत ऑलमोस्ट, सगळ्या म्हणजे येऊन गेल्या, अजून यायच्यात, मराठी बाकी आहेत अजून पाच सहा यायच्या. तर सगळ्यांना खूप आवडलं पावभाजी वगैरे सगळं आणि मी मसाला खिचडी बनवली होती आपल्या मराठी स्टाईलची, तर सगळ्यांना आवडली आणि खूप छान झाला प्रोग्राम. आणि आता मी आता ह्यांनी निघालेत, शंकर निघालेत, आम्ही सोबतच जेवू आता. आणि अजून दोन तीन फ्रेंड यायचे यायचे आहेत माझ्या, तर चला छान झाला.
अजून मराठी वगैरे फ्रेंड आलेले आणि त्यांच्यासोबत मला व्हिडिओ नाही घेता आला, मग फोटोज ठेवल्यात मी समोर. आणि बाकीच्या ज्या मराठी आहेत त्यांना वेळेवर कुठेतरी जायचं होतं, त्यामुळे त्यानंतर येतो म्हणाल्या. आणि तुम्हाला हळदी कुंकूचा प्रोग्राम कसा वाटला मला कमेंट करून सांगा. Thank you for watching, bye.